महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
दिल्ली उच्च न्यायालयानं गुगल, फेसबुक आणि एक्स यांना एक आदेश दिला आहे की एका महिलेचा रिव्हर राफ्टिंग करतानाचा व्हिडिओ तात्काळ हटवावा आणि तो पुन्हा कुठेही अपलोड होणार नाही याची खात्री द्यावी. म्हणजे ही महिला मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सुट्टीसाठी ऋषिकेशला गेली होती. तिथं तिनं रिव्हर राफ्टिंग केलं आणि गोप्रो कॅमेऱ्यात स्वतःसाठी व्हिडिओही रेकॉर्ड केला. मात्र तिच्या परवानगीशिवाय ट्रॅव्हल एजन्सीनं तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. हे एकूण प्रकरण काय आहे आणि या संदर्भातला गोपनीयतेचा कायदा नेमका काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमान मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं गुगल, फेसबुक आणि एक्स म्हणजे आधीचं ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना एका महिलेचा रिव्हर राफ्टिंग करताना दाखवणारा व्हिडिओ तात्काळ हटवण्याचे आदेश दिले. हा व्हिडिओ संबंधित महिलेच्या परवानगीशिवाय या विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करण्यात आला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित महिलेला मानसिक त्रास सहन करावा लागला आणि तिला सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं. हे गोपनीयतेचं उल्लंघन असल्याचं कोर्टानं मानलं आणि व्हिडिओ केवळ हटवायचाच नाही तर तो पुन्हा अपलोड होणार नाही याचीही खबरदारी घेण्याचे आदेश त्यांनी संबंधित प्लॅटफॉर्मना दिले. काय आहे नेमकं प्रकरण? तर एका महिलेनं दिल्ली उच्च न्यायालयात दाखल केलेली एक याचिका आहे. त्या याचिकेत तिनं असं म्हटलंय की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ती उत्तराखंडला ऋषिकेशमध्ये सुट्टीसाठी गेली होती. तिथं तिने एका ट्रॅव्हल एजन्सी मार्फत रिव्हर राफ्टिंगसाठी बुकिंग केलं. साहजिकच अशा काही साहसी घटना असतात, त्याचं व्हिडिओ केले जातात, फोटो काढले जातात. तर या सगळ्या रिव्हर राफ्टिंगचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद करण्याची इच्छा अनेकांना असते, तशी या महिलेला सुद्धा होती. तिनं तीच गोष्ट केली. राफ्टिंग पूर्वी लाटांच्या मध्ये हात कसे हलवायचे वगैरे मार्गदर्शन इन्स्ट्रक्टर मंडळी देत असतात. तर त्या महिलेनं इन्स्ट्रक्टर कडून गो प्रो ऍक्शन कॅमेऱ्यात रेकॉर्डिंगची सेवा घेतली होती. तिचा दावा असा आहे की हा व्हिडिओ तिनं फक्त वैयक्तिक वापरासाठी बनवण्याची परवानगी दिली होती, मात्र त्या ट्रॅव्हल एजन्सीनं तिच्या परवानगीशिवाय हा व्हिडिओ एक्स म्हणजे ट्विटर, फेसबुक वगैरे प्लॅटफॉर्मवर अपलोड केला.
आता रिव्हर राफ्टिंगचा अनुभव स्वाभाविक तो नवीन अनुभव आहे, त्यामुळे कुणी व्यक्ती अशा नवीन थरारक प्रसंगी घाबरतेच. ही महिलाही त्या व्हिडिओमध्ये घाबरलेली दिसत होती, ते साहजिक होतं. पण यावरून तिला या सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं, तिची थट्टा उडवण्यात आली. आणि या सगळ्या प्रकारामुळे कसं असतं, सामान्य माणसांना अशा ट्रोलिंगचा अजिबात अनुभव नसतो, त्यामुळे खूप छोट्या छोट्या कमेंटनी सुद्धा माणसं अस्वस्थ होत होतात. जी सतत सोशल मीडियावर माणसं असतात त्यांना माहित असतं की ही ट्रोल झाड आहे, ही बरीच निनावी अनवरस मंडळी आहेत, त्यांच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं. पण अशा माध्यमांशी फारच्या संपर्कात नसलेल्या लोकांना मात्र असं छोटी छोटी निगेटिव्ह प्रतिक्रिया किंवा विरोधातली प्रतिक्रिया सहन होत नाही, त्याचा प्रचंड त्रास होत असतो. यातून अनेक दुर्घटनाही यापूर्वी घडल्याचं आपल्या ऐकिवात आहे. स्वाभाविक आहे, या महिलेला लोकांनी ट्रोल केलं, तिचा तिला मानसिक त्रास सहन करायला लागला आणि मग तिनं त्या संदर्भात कायदेशीर पाऊल उचललं. हा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रकार म्हणजे आपल्या गोपनीयतेवर घाला घालण्याचा प्रकार असल्याचं तिला वाटलं आणि तिनं दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायमूर्ती सचिन दत्ता यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. खंडपीठानं ही याचिका अत्यंत गंभीरपणे घेतली आणि गुगल, फेसबुक आणि एक्सला आदेश दिला की हा व्हिडिओ तुम्ही तात्काळ हटवा. एवढंच नाही तर भविष्यात हा व्हिडिओ पुन्हा अपलोड होणार नाही याची सुद्धा हमी द्या. त्यासोबतच न्यायालयानं केंद्र सरकार, सोशल मीडिया कंपन्या, राफ्टिंग प्रशिक्षक आणि ट्रॅव्हल एजन्सीला सुद्धा नोटीस बजावली आणि त्यांच्याकडून उत्तर मागवले. या प्रकरणाची पुढची सुनावणी होणार आहे. न्यायालयानं सरकारलाही योग्य ती कारवाई करण्याच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आता गोपनीयतेसंदर्भातला हा कायदा काय आहे, तर भारत भारतामध्ये गोपनीयतेचा अधिकार हा एक मूलभूत अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेतल्या कलम एकवीस अंतर्गत वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अधिकारातून तो मिळतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कलम एकवीस हे सुनिश्चित करतं की कोणाचंही जीवन किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य केवळ कायद्यानं निश्चित केलेल्या प्रक्रियेनुसारच हिरावून घेतलं जाऊ शकतं. म्हणजे एखाद्याला न्यायालयानं शिक्षा दिली तरच त्याच्या स्वातंत्र्यावर बंधनं येऊ शकतात. राज्यघटनेत गोपनीयतेचा अधिकाराचा थेट उल्लेख नसला तरी सर्वोच्च न्यायालयानं अनेक महत्वाच्या निकालामध्ये या अधिकाराला कलम एकवीसचाच एक अविभाज्य भाग मानला आहे. के एस पुट्टास्वामी प्रकरण नावाचं एक आपल्या प्रकरण आठवत असेल आणि गोपनीयतेच्या हक्काच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाचा हा के एस पुट्टास्वामी निर्णय एक महत्वाचा निर्णय आहे तो मैलाचा दगड मानला जातो. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर आधार कार्ड सक्तीचं करण्यात आलं. नागरिकांची ओळख ठरण्या ठरवण्यासाठी सरकारने यामध्ये बायोमेट्रिक माहिती म्हणजे डोळ्यांचे फोटो, बोटांचे ठसे घेण्यास सुरुवात केली. यावरून वाद निर्माण झाला. त्यावरून असं ही माहिती चुकीच्या पद्धतीने वापरली जाऊ शकते असं त्या संदर्भातलं म्हणणं होतं. सर्वोच्च न्यायालयाने ते प्रकरण गंभीर घेतलं आणि निवृत्त न्यायाधीश के एस पुट्टास्वामी यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं. चोवीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना स्पष्ट केलं की गोपनीयतेचा अधिकार हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गोपनीयतेचा अधिकार या संदर्भात काही माहिती उपलब्ध आहे. म्हणजे अठराशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदा भारतात गोपनीयतेच्या हक्कावर चर्चा झाली होती. एकोणीशे पंचवीस मध्ये कॉमनवेल्थ ऑफ इंडिया या दस्तावेजात त्याचा उल्लेख झाला. मोतीलाल नेहरू यांचा एकोणीशे अठ्ठावीसचा या संदर्भात एक अहवाल आहे आणि एकोणीशे सत्तेचाळीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही गोपनीयतेच्या हक्काचं जोरदार समर्थन केलं होतं. जागतिक स्तरावरही गोपनीयतेचा हक्क हा महत्वाचा मानला जातो. Universal Declaration of Human Rights एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम बारा मध्ये गोपनीयतेच्या हक्काचा संबंध आहे. America, Canada, Britain, Sweden, Japan असे जगातील अनेक देश गोपनीयतेच्या अधिकाराला विशेष महत्व देतात. अमेरिकेत तर या अधिकाराच्या उल्लंघनासाठी शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. म्हणजे तुमच्या संदर्भातील जर असा गोपनीयतेच्या अधिकाराचा भंग झाला असेल तर भारतीय राज्यघटनेनुसार तुम्हीही सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात दाद मागू शकता. तुमचं व्यक्तिगत जीवन हे व्यक्तिगत असायला पाहिजे. कोणतीही एजन्सी, कोणताही प्लॅटफॉर्म तुमची परवानगी न घेता तुमचा व्हिडिओ, फोटो किंवा माहिती शेअर करू शकत नाही. तर एकूण हे आपला अधिकार काय आहे, आपल्या व्यक्तिगत खाजगीपणा जपण्यासंदर्भातले आपले अधिकार काय आहेत हे समजून घेतलं तर मला वाटतं खूपशा गोष्टी प्रत्येकाला टाळता येऊ शकतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली त्यावर कमेंट करून सांगा. आणि महाराष्ट्र दिनमानचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.